आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण संच मान्यता कशाप्रकारे फॉरवर्ड करायची याबद्दल माहिती घेणार आहोत. प्रथमतः गुगल सर्च इंजिनवरती गेल्यानंतर आपण सर्वांनी सरळ या पोर्टलवरती जायचं आहे. त्यानंतर गेल्यावरती आपण सर्वांना सरळ या इंटरफेसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे एकूण इंटरफेस उपलब्ध होते. Student portal, school portal, staff portal, संस्था पोर्टल, आर टी ॲडमिशन, संच मान्यता, M D M, E marksheet आणि स्पोर्ट पोर्टल. यामध्ये आपल्याला संच मान्यता यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला युजर I D आणि पासवर्ड आपल्या विद्यालयाचा टाकायचा आहे. कॅप्चा टाकाल आणि अशा प्रकारे लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्या विद्यालयाची माहिती आपल्याला जी काय भरायची ती आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. अशा प्रकारे आपल्या स्क्रीनवरती दिसत असलेली ही माहिती आहेत आपल्या सर्वांना भरायची, ती म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेसाठी दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती संच मान्यता लॉग इन करून वर्किंग पोस्ट या वर्किंग स्टाफ टीचिंग क्लिकवर क्लिक करून अनुदान प्रकारानुसार कार्यरत शिक्षक संवर्गातील माहिती पदांची माहिती नोंद करून अपडेट व फायनलाइज पूर्ण करून त्यानंतरच वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगची माहिती किंवा नोंद पूर्ण करावी. म्हणजे बघा, प्रथमतः दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता जी आहे त्या अंतर्गत एक दहा दोन हजार चोवीस रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची जी मान्यता प्राप्त असे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असेल यांची संचता मान्यता लॉग इन करायची. आपण जी आपण समोर आपण लॉग इन केले त्यामध्ये वर्किंग पोस्टमध्ये प्रथम जायचं आहे. त्यानंतर working staff staff teaching click करून योग्य अनुदान प्रकारानुसार कार्यरत शिक्षक संवर्गातील माहिती भरायची, त्यांना अपडेट करायचं, फायनलाइज करायचं, त्यानंतर तुम्हाला त्यांची नॉन टीचिंगची माहिती भरायची. म्हणजे बघा, प्रथमतः आपल्याला सर्व हे बेसिक इन्फॉर्मेशन शाळेची वगैरे तुम्हाला क्लिअर करावं लागेल. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी विद्यालयाची इन्फॉर्मेशन येईल, ती सर्व आपल्याला क्लिक करायची, अपडेट करायची आणि फायनल करायची. अपडेट केल्यानंतर पुढे अशा प्रकारे अशा प्रकारे काही एरर येत असतो, त्यासाठी आपल्याला पुनश्च एकदा लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर आपल्याला प्रथमतः वर्किंग स्टाफ टीचिंग ही माहिती पूर्ण अपडेट करायची. आता इथे वर्किंग स्टाफ टीचिंग पूर्ण अपडेट केलेले आहेत. हेडमास्टर एक, ग्रॅज्युएट टीचर तीन आणि एक graduate teacher six to eight. आणि त्यानंतर आपल्याला हे झाल्यानंतर इथं फायनलाइज करायची. अशा प्रकारे फायनलाइज केल्यानंतर पुढे आपल्याला वर्किंग स्टाफ नॉन टीचिंग फा भरायचे आहेत. सेम प्रकारची प्रोसेस करायची, अपडेट करायचं आणि फायनलाइज करायचं. आपल्या स्क्रीनवर आमच्या विद्यालयाचं फायनलाइज झालं आहे आणि त्यानंतर आपल्याला लॉग आउट करायचं आहे. पण प्रथमतः आपल्या सर्वांना हे करत असताना याआधी आपल्याला थोडं विद्यालयाच्या स्कूल पोर्टलवरती सुद्धा काम करायचं आहे. ते म्हणजे स्कूल पोर्टलवरती लॉग इन करून विद्यालयाची सर्व माहिती आपल्याला भरायची आहेत. आपल्याला विद्यालयाच्या अशा एकूण प्रकारचे इंटरफेस आपल्यासमोर उपलब्ध होईल आणि विद्यालयाची माहिती भरायची म्हणजे प्रथमतः विद्यालयाचे बेसिक जी माहिती आहे, category, recognition detail, type of school, gradation, affiliation, medium of instruction, address, contact details, संस्था, लोकेशन आणि सेमी इंग्लिश. त्यानंतर इन्स्पेक्शन काय झालेत, inspection last year, visit last year, mid day meal, audit inter internal, audit external, audit by local fund, audit by auditor आणि डिस्प्ले बोर्ड्स. त्यानंतर ग्रांटच्या बाबत आपल्याला माहिती लिहायची आहे. ग्रांट कोणकोणत्या प्रकारच्या भेटतात त्याबद्दल तुम्हाला माहिती लिहायची. Grant S S A, R M S A, grant contingency funds आहेत, कमिटी आहेत, या सर्व डिटेल माहिती आपल्या स्क्रीनवरती दिसतात, ते भरायचं आहे. आर टी बाबत काय माहिती असेल ती भरा. इन्फ्रास्ट्रक्चरबाबत पूर्ण इथे आपल्याला दिलं, हॉस्टेल, लायब्ररी, इलेक्ट्रिसिटी वगैरे सर्व आपल्याला भरायचे आहेत. फॅसिलिटी कोणकोणती देतो ती भरायची. त्यानंतर कम्प्युटर इन्व्हेंटरी काय काय, टीचिंग किट्स आहे, मिड डे मील आहेत, या सर्व गोष्टी आपल्याला भरायच्या आहेत. अकॅडमिक आहेत त्याबद्दल टीचर्स ॲक्टिव्हिटीज आहे, इव्हेंट्स आहे, sports, co curricular activities look like educational trip, annual day, picnic, fee आहेत, बँक आहेत, बँकचे S M C, S M D C, R M S A, E D S S, M D M, salary, non salary, free fee, hostel आणि कंटिन्जन्सी, सेटके पॅकेज आणि इतर काय असेल ते भरा. डिव्हिजन वाईज भरायचं आणि अदर माहिती स्कूल मायग्रेशन भरायचं. या सर्व गोष्टी भरल्यानंतर आपल्याला सुद्धा इथे प्रत्येक हा कॉलम हा फायनलाइज करायचा आहे. त्यानंतर आपल्याला लॉग आउट करून पुन्हा आपल्याला आपल्या या स्क्रीनवरती गेल्यानंतर परत आपला स्कूल पोर्टलला चोवीसचा जो डाटा आहेत विद्यार्थ्यांचा तो डाटा आपल्यासमोर वर्गवाईज ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपल्या सर्वांना इथे क्लिक करायचं फॉरवर्ड टू संच मान्यता आणि अशा प्रकारे आपल्या विद्यालयाची संच मान्यता आपल्याला बी ओ लेवलला, क्लस्टर लेवलला फ्लॉवर फॉरवर्ड करायची आणि आपल्या विद्यालयाचं काम वेळेत पूर्ण करायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.